एक टोळी सायकल चोरी करत असल्याचं उघड झालंय. सात ते बारा वर्षांची मुलं सायकल चोऱ्या करत होती. belatrodi, ajni आणि hudkeshwar या भागातून मोठ्या संख्येनं लहान मुलांच्या सायकली चोरी होत असताना
नागपूरच्या belatrodi, hudkeshwar, ajni या विविध भागांमध्ये सातत्याने सायकल चोरीच्या घटना घडत होत्या आणि लहान मुलांच्या ज्या सायकली त्यांच्या घरासमोर उभ्या असायच्या त्या चोरी होत असल्यामुळे अनेक तक्रारी पोलिसांकडे येत होत्या आणि या संदर्भात belatrodi पोलिसांनी तपास केला आणि तपास केल्यानंतर चोरीच्या अनेक घटना ज्या आहेत त्या उघडकीस आलेल्या आहेत. आपल्यासोबत belatrodi police स्टेशनचे police निरीक्षक मुकुंद कवाडे सर.
आमचं जे तपास पथक आहे त्यांनी यावर तपास केला तर यामध्ये आम्ही आम्हाला दोन सायकलला मिळालेल्या होत्या. सायकल दरम्यान आम्ही आतमध्ये तपास केला असता त्यामध्ये वयोगट सात ते बारा जे शाळेत शिकणारे विद्यार्थी आहेत ते निष्पन्न झालेले होते. त्या दहा सायकली गर्दीच्या ठिकाणी किंवा फ्लॅटच्या खालू खाली किंवा इतर अशा आस्थापना आहेत ज्या ठिकाणी गर्दी असते, ट्युशन क्लासेस वगैरे अशा ठिकाणाहून उचललेल्या आहेत. सायकल अतिशय कमी भावात दोनशे, शंभर, पाचशे अशा भावात विक्री करून ते त्यांच्या ज्या त्यांना ज्या गोष्टी आवडत्या होत्या अशा मग खाण्यासारख्या गोष्टी म्हणजे चमचमीत, त्यासाठी त्या सर्व करत होते.
चमचमीत पदार्थ, आवडीचे पदार्थ आपल्याला खरेदी करून खाता यावं यासाठी त्यांचे पावलं जे आहे त्या चोरीच्या या गुन्ह्याकडे वळलेले होते. मात्र nagpur पोलिसांनी तपासही केला, त्या मुलांना शोधलं आणि आता त्यांची काउन्सिलिंग केली जात आहे. पुढे त्यांच्या हातून अशी चूक घडणार नाही आणि पुढे ते गुन्हेगारीकडे वळणार नाही याची काळजी nagpur पोलिसांकडून घेतली जात आहे. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वशिष्ठ, ABP Majha, nagpur.
या बातमीसोबतच बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक. बघत रहा ABP Majha.